नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. करण खेते भावसार यांनी राज्यस्तरीय आर्म रेसलिंग स्पर्धेत मिळवला तिसरा क्रमांक, राष्ट्रीय स्तरावर निवड. शेगाव येथील माऊली अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या बीई प्रथम वर्षाचा विद्यार्थी करण गजानन खेते भावसार यांनी आपल्या क्रीडा प्रकारातील उत्कृष्ट कौशल्याद्वारे महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले आहे. अमरावती येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय आर्म रेसलिंग स्पर्धेत काम करणने अतिशय दमदार कामगिरी करत तिसरा क्रमांक प्राप्त केला. या घवघवीत यशामुळे त्याची राष्ट्रीय स्तरावरील रेसलिंग स्पर्धेमध्ये निवड करण्यात आली आहे. अमरावती येथे आयोजित राज्यस्तरीय आर्म रेसलिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या विविध भागातील तज्ज्ञ खेळाडूंचा समावेश होता. या कठीण स्पर्धेमध्ये करण करणने उत्कृष्ट कौशल्य आणि जिद्दीच्या जोरावर राज्यभरातील अनुभवी खेळाडूंमध्ये तिसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवले. त्याच्या या कामगिरीमुळे संपूर्ण शेगावकरांचा अभिमान वाढला आहे. करणचे राष्ट्रीय स्तरावर निवड झाल्यामुळे त्याच्यापुढे आता अधिक मोठे आणि कठीण अशी आव्हाने आहे. त्याच्या तयारीसाठी व प्रशिक्षणासाठी प्रशिक्षक, महाविद्यालय व त्याच्या कुटुंबाकडून सर्वतोपरी सहकार्य केले जात आहे. राष्ट्रीय स्तरावरील तो आपल्या कामगिरीने चमक का दाखवेल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला आहे. माऊली अभियांत्रिकी महाविद्यालयाने आपल्या विद्यार्थ्याच्या यशाचे कौतुक केले आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी करण यांच्या राष्ट्रीय स्तरावरील यशासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Ratnapur news, Shegaon.